नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्रिमंडळात आज 20 मोठे निर्णय झालेले आहेत. शेतकऱ्यांसोबत नागरिकांसाठी महत्त्वाचे हे 20 मोठे निर्णय आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे या ठिकाणी उपस्थित होते. आता आपण 20 निर्णय पाहणार आहोत. मंत्रिमंडळ बैठकीतील संक्षिप्त निर्णय. मुंबईकरांना यावर्षी सुद्धा मालमत्ता कर वाढ नाही. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करणार. 2 लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करणार. ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून 65 वर्षावरील नागरिकांना देणार लाभ. राज्यातील सर्व पालिकांमध्ये आता नगरोत्थान अभियान राबवणार. पायाभूत सुविधा आता या ठिकाणी बळकट करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे महत्त्वाचे निर्णय आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदान देण्याचा निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत झालेला आहे. मधाचे गाव योजना संपूर्ण राज्यात राबवणार. मध उद्योगाला या ठिकाणी बळकटी येणार आहे. पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी जुन्नर तालुक्यात बिबट सफारी या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. बंजारा लमाण समाजाच्या तांड्याचा विकास करणार, मूलभूत सुविधा देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शिर्डी विमानतळाचा आर्थिक विस्तार, नवीन इमारत उभारणी सुद्धा या ठिकाणी होणार आहे. धारावी पुनर्वसनासाठी केंद्राची मिठागर जागा मागणार. पुढे सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते सुद्धा या ठिकाणी दिले जाणार आहे. या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन सांगोला प्रकल्पात सुधारित या ठिकाणी मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी बिगर कृषी सहकारी संस्थांना अर्थसहाय्य, पतसंस्थांना मजबूत करणार. कोंढाणे लघु प्रकल्पाच्या कामात जादा खर्चास मान्यता. तिवरे लघु पाटबंधारे योजनाची पुनर्स्थापना करणार. नांदेडच्या गुरुद्वारासाठी तख्त सचखंड श्री हजूर साहिब गुरुद्वारा अधिनियम. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची प्रतिमा उंचवण्यासाठी जनसंपर्क अधिकारी नेमणार. कृषी विद्यापीठातील शिक्षकाच्या सेवानिवृत्तीचे वय आता 60 वर्ष. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सार्वजनिक बांधकामाचे नवीन मंडळ कार्यालय या ठिकाणी होणार आहे. गोसेवा आयोगाच्या सह आयुक्त पशुसंवर्धन पद या ठिकाणी मिळणार. तर अशा प्रकारे आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे 20 महत्त्वाचे निर्णय झालेले आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.